नमस्कार, मी सचिन देशपांडे. श्रमिक विश्वमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. परभणी जिल्हा सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सक्षमीकरणासाठी एका बाजूला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणीमध्ये व्हावे यासाठी परभणीकरांनी मोठा लढा देऊन मेडिकल कॉलेज तर मिळवले, पण आज घडीला अस्तित्वात असलेल्या शासकीय जिल्हा रुग्णालयाची रिक्त जागामुळे मोठी दुर्दशा झाल्याचे समोर येते आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गणल्या जाणाऱ्या परभणी शासकीय जिल्हा रुग्णालयातील आवारात असलेल्या अस्थि रुग्णालयात स्टाफच्या कमतरतेमुळे चक्क एक 25 बेडचा विभागच ताळेबंद करण्यात आल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. एकूण 50 बेडची क्षमता असलेल्या अस्थि रुग्णालयातील अंतरुग्ण विभागात मंजूर स्टाफ नर्सच्या रिक्त पदामुळे कर्तव्यावर असलेल्या प्रशिक्षित स्टाफवर सुद्धा प्रचंड ताण असून त्यात रुग्णांनासुद्धा उपचार मिळण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. नांदेड येथील शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील 30 सप्टेंबर 2023च्या मध्यरात्री ते 1 ऑक्टोबर या 24 तासात एकूण 24 रुग्णांच्या मृत्यूची घटना विस्मरणात जाते न जाते की परभणी जिल्हा रुग्णालयातील मनुष्यबळाच्या रिक्त पदामुळे पुन्हा तशीच परिस्थिती ओढावते का काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. अस्थि रुग्णालयाच्या 25 बेड क्षमतेचे विभाग बंद करून उर्वरित विभागात रुग्णांच्या उपचाराची सोय केली गेल्याने अनेक रुग्णांना खाली फरशीवर उपचार घ्यावे लागत असल्याचे चित्र आहे. तशीच स्थिती स्त्री वैद्यकीय कक्षाची असून एकूण 40 बेडच्या असलेल्या या विभागात 17 जानेवारीच्या दुपारी एकाच नर्सवर सर्व विभागाची जबाबदारी असल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. जागतिक आरोग्य संघटनेच्या मानकानुसार 100 बेडच्या मागे किमान 45 स्टाफ नर्स असणे तर डॉक्टरांखेरीज इतर डॉक्टर उपलब्ध असणे अनिवार्य आहे. परभणीच्या शासकीय रुग्णालयामध्ये आपण आता या स्त्री विभागीय कक्षामध्ये आहोत आणि या कक्षामध्ये एकूण 40 बेडची मान्यता आहे, परंतु 40 बेडच्या मागं आत्ता घडीला फक्त एकच नर्स उपलब्ध आहे आणि मनुष्यबळाचा जो प्रशिक्षित मनुष्यबळाचा जो अभाव आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. याच परभणी शासकीय रुग्णालयाच्या आवारामध्ये एक अस्थि रुग्णालय आहे आणि अस्थि रुग्णालय हे जे आहे ते महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठं अस्थि रुग्णालय म्हणून ओळखलं जातं. या अस्थि रुग्णालयाचं स्टाफ कमी असल्यामुळं एक संपूर्ण विभाग बंद करण्यात आलेला आहे आणि त्याचा परिणाम असा होतो आहे की 25 बेड असणारा जो विभाग आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि एकाच 25च्या बेड असणाऱ्या विभागामध्ये मग बाकीच्या सगळ्या रुग्णांना तिथं शिफ्ट करण्यात येत असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांना खाली जमिनीवर झोपवण्याची सुद्धा पाळी येते आहे. परभणीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जे सिव्हिल सर्जन आहेत हे या स्टाफ कमी असण्याच्या प्रकरणामध्ये आम्ही माहिती घेतो आहेत, आम्ही जास्तीत जास्त 4 दिवसामध्ये पूर्ण प्रक्रिया करून ते जे विभाग आहे ते चालू करण्याचा प्रयत्न करू असं सांगत जरी असले तरी परभणी शासकीय रुग्णालयाच्या संपूर्ण विभागामध्ये स्टाफच्या कमतरतेमुळं मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण झाल्याचं समोर येतात. श्रमिक विश्वासाठी सचिन देशपांडे, परभणी.